लोणंद नगरीचे सुपुत्र, विश्व सुवर्णगाथा प्रतिष्ठानचे अध्यक्ष या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी उद्घाटन होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. या ठिकाणी उद्घाटन झालं असं या ठिकाणी सांगतो आणि.
लोणंदमध्ये हॉलीबॉल सामन्यांचा शुभारंभ. लोणंद क्रीडा मंडळ आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती लोणंद यांच्या संयुक्त विद्यमाने पंचवीस व सव्वीस जानेवारी रोजी डे नाईट पासिंग हॉलीबॉल सामन्यांचे आयोजन श्री गणेश मंदिरासमोर करण्यात आले आहे. हे एल के एम चषक दोन हजार पंचवीसचे पर्व पहिले असून लोणंदकरांना ऐंशीच्या दशकातील लोणंदमधील हॉलीबॉलच्या सामन्यांच्या आठवणी जाग्या करण्यात ठरल्या. हे एल के एम चषक दोन हजार पंचवीसचे पर्व पहिले असून लोणंदकरांना ऐंशीच्या दशकातील लोणंदमधील हॉलीबॉलच्या सामन्यांच्या आठवणी जाग्या करणाऱ्या ठरल्या. सामन्यांचा शुभारंभ सेवानिवृत्त जिल्हाधिकारी अजित साहेब पवार यांच्या हस्ते करण्यात आला. उद्घाटक म्हणून लोणंद नगरपंचायतीच्या माजी नगराध्यक्षा सीमा खरात, लोणंद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले, प्रमुख पाहुणे म्हणून सुवर्णगाथा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर नितीन सावंत तसेच नगरसेवक शिवाजीराव शेळके पाटील, खंडाळा तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट सरफराज बागवान, राजेंद्र खरात हे उपस्थित होते. तब्बल पस्तीस ते चाळीस वर्षानंतर याच ग्राउंडवर हॉलीबॉलचे सामने भरवल्यामुळे जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. आजही लोणंदमध्ये त्या काळी खेळणारे हॉलीबॉलचे खेळाडू असून या ग्राउंडवरील हा हॉलीबॉलचा खेळ पाहून ते प्रसन्न झाले. यावेळी सीमा खरात, डॉक्टर नितीन सावंत, ॲडव्होकेट सरफराज बागवान, राजेंद्र फाटक यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन इम्रान बागवान यांनी केले. स्वागत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष निखिल खरात तसेच खजिनदार पत्रकार संतोष खरात, सुनील यादव यांनी केले. आभार उमेश भाऊ खरात यांनी मानले. यावेळी राजू शेठ शिंदे, ज्ञानेश्वर कुचेकर, के के गायकवाड, शांतीलाल परदेशी, प्रशांत डोईफोडे, विशाल खरात, प्रवीण खरात, रमेश कर्णवर, इक्बाल बागवान, गणेश कुचेकर, राजेंद्र खरात व उमेश भाऊ यांचा मित्रपरिवार तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे सभासद व लोणंद क्रीडा मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना सेवानिवृत्त जिल्हाधिकारी अजित साहेब पवार म्हणाले,
चांगले खेळाडू होते त्यावेळेस, बीईजी वगैरे ते, आणि त्यांनी लावलेल्या ड्युटीमधले मला आताही आठवतं की काही पांडुरंग पाटलांनी स्मॅश मारल्यानंतर एक आत्मशांती खानावळ होती, त्याच्या पलीकडे बॉल जायचं.
म्हणजे इतकं बारकाईने आठवतंय. आणखी एक चांगलं, बरं सगळ्यांचीच नावं घेईन मी इथं. शांताराम परदेशी म्हणून असा एक आमचा खेळाडू होता, तो सकाळी पाचला उठवायला यायचा. पाचला तो उठवायचा ठीक होतं, पण आणखी एक दुसरा एक चांगला खेळाडू होता आमचा राजेंद्र चांगला, आता नाहीये, पण त्याचा स्टार्ट शिव्याने व्हायचा. तो इतक्या शिव्या आम्हाला द्यायचा की ज्याच्यामुळं आज आम्ही घडलो. म्हणजे त्यांचं खास करून नाव घ्यायला पाहिजे, इतकी सगळे खेळाडू आहेत तिथं की ज्यांनी आम्हाला घडवलं. या कर्मभूमीचं, लोणंद कर्मभूमीचं एक वैशिष्ट्य आहे, इथं जो घाम गाळेल त्याचं कल्याण होणार आहे. आणि इथं मी जेवढे जेवढे खेळाडू बघितले सगळे पोलीसमध्ये लागले, अनेक ठिकाणी कंपन्यामध्ये लागले. ज्यांच्याकडे आम्ही बघायचो त्यावेळेस कादर म्हणून ज्यांचा आम्ही गेम खास पाहायचो, अशोक क्षीरसागर असतील. इथं आम्हाला दुसऱ्या बाजूला खेळायला शेरूबाई असायचा. आणि हे गाव फार चांगलं होतं आणि आहे अजूनही त्याचं कल्चर आहे ह्या गावाचं. पाच पंचक्रोशीमधलं सगळ्यात महत्वाचं हे ठिकाण आहे, शिक्षणाबाबत आहे आणि खास करून खेळण्याबाबत आहे. मी एल एम केचं खास करून लोणंद क्रीडा मंडळाचे जे सगळे आत्ताचे व्यवस्थापक आहेत, सदस्य आहे, यांचं विशेष आभार मानेन की तुम्ही हा पुन्हा गेम इथला सुरू केला. याच्यामुळं तुम्हाला माहित नाही की जी आज इथं बसलेली मुलं आहेत ती पुढं कलेक्टर, एस पी, सीओ म्हणून कधी किंवा कधीतरी दहा वीस वर्षात परत बसायला येतील. हे तुम्हाला फार मोठं पुण्य लागेल. आम्हाला अख्खं घडवताना आमचं लाईफच इथल्या लोकांच्या संस्कारामुळे झालं. आम्ही या गावाचं नाव कधी कमी होऊन दिलं नाही. इथल्या जेवढे जेवढे अधिकारी बाहेर गेले, राजेंद्र शेळके असेल किंवा राहुरी विद्यापीठाला शेळके कोच म्हणून गेले त्यांचे शेळके सरांचे चिरंजीव, या सगळ्यांनी लोणंद नगरीचं नाव केलं. आणि हे लोणंद नगरीचं ज्यांनी नाव केलं त्याच्यामध्ये आमचा फार वाटा नाही, पण या डायसवर जेवढे बसले या सगळ्या लोकांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे, कारण यांनी आम्हाला कल्चर दिलं, बनवलं इथं. आज मला फार आनंद होतो की आज इतक्या वर्षानंतर, अठ्याहत्तर नंतर आज दोन हजार पंचवीस ला एकदा परत या ग्राउंडवर एक मॅच पाहायला मिळेल. लोकांचा सगळं भावना ज्या आहेत त्या बघता येतील. आणि आज फारच उशीर झालाय, तरी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा.